नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, ज्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. तर आज नाणेघाटातील पाऊलखुणा या कविता संग्रहातील कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे लावणी झुरणीची. कवी आहेत मा. रा. लामखडे. ती हसे मनामधी बसे, जीवाला पिसे, लागले मी झुरणी. ती हसे मनामधी बसे, जीवाला पिसे, लागले मी झुरणी, लागले मी झुरणी. अशी कशी ग बाई द्वाड सख्याची करणी, सख्याची करणी. ही नार नवी तरणी चंचल हरिणी, लागली ग झुरणी, लागली ग झुरणी. अशी कशी ग हिच्या सख्याची करणी. भर ज्वानीत दिसे ग मर्दगडी फाकडा, छान मलमली सदरा कोन टोपीचा वाकडा. झोकदार चाल याची काळीज उडवी ग धडधडा, उडवी ग धडधडा. त्याला बघून रातंदिन जागन, निज गेली निघून हय ओलावली पापणी. अशी कशी ग बाई द्वाड सख्याची करणी, सख्याची करणी. नव्हते ध्यानी मनी ग काही, झाली भेट अचानक बाई. कशी घडली ग नवलाई, मी माझी राहिले नाही. नोट बघता बघता बाई, घडले उरात काही बाही. नजर रोखली कुटुशी खुपली, मनात रुपली अन झुकली पापणी धरणी, अन झुकली पापणी धरणी. अशी कशी ग बाई द्वाड सख्याची करणी, द्वाड सख्याची करणी. जीव लावून जागा शिपली, बीज काळजात प्रीतीची जपली, पण मधीच माशी शिकली. स्वारी भेटीला कशी ग बाई चुकली, उगा मनात रुख रुख पिकली, झुरुझुरून काया सुकली. जाऊनी जनी सख्याला कुणी आणा धुंडुनी, करून सये मन धरणी. अशी कशी ग बाई द्वाड सख्याची करणी, सख्याची करणी.
लागले मी झुरणी, लागले मी झुरणी, लागले मी झुरणी. ती हसे मनामधी बसे जीवाला पिसे, लागले मी झुरणी, लागले मी झुरणी. अशी कशी ग बाई द्वाड सख्याची करणी, सख्याची करणी. तर मंडळी, या भागामध्ये आपण येथेच थांबत आहोत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.